जय श्रीराम गाईस, नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता चाललो मंदिराजवळ, गावठी मंदिराची पूजा बी आहे आणि आज सुद्धा सोन्याचा वार आहे, मंगळवार आहे, आईचा वार. आता चाललो आहे, त्याला भाजी बिजी कापतो, तुम्हाला तिथे भेटतो. चला.
वस्तू हा का नंतर आम्हाला बोंबलू नको.
पण रान्ना गोंगाट भरायचं ते घरात जाओ, गोंगाट नका करू. मला टाइम नव्हता ना जरा, मी याचे खुसनीच येत होतो.
गुरुदा, टाइम नव्हता का गुरुदा? ते गेले कारण तो जाऊ दे ना.
झालो ना भाई डेकोरेशन.
आता कर, आता कर, कर. अरे जरा काय बोलतो ना. काय चालतं ना बाईला पाय पडता ना. राजा किती वेळा पडते? राजा तीन वेळा पडला, तीन वेळा.
आवरात
औरत आणले उचल डायरेक्ट. राजा तीन वेळा पडला असता, तीन वेळा.
परले जमला पण या ओंड्या नाही उचलल्या बरोबर.
ओंड्या ना.
जाई दा बुतार आणजा तुम्ही भारून जाऊ.
बोलला बस. बसला बसला.
एकदम फे.
आता फिट बसला ना.
8-9 महिने निघाला नको. भाऊ, चुकीच्या पद्धतीने लावलं वाटतं. ही बाजूवर तर इथं होती. हा
बरोबर रे राजा, काही नाही केलं दाबो. बरोबर बरोबर.
असं आहे ना.
हिऱ्या मला चुकीचं ठेवले तो त्रिया.
अरे मग काय ते वेगळा देईल ना भाई एक्सपेरिमेंट.
हो, वेगळं मग आता हो ना, झालं ना परफेक्ट.
बरोबर ना हो? नाही नाही, ही एकदम अशी कारण की ते मगाशी ही बाजू आतमध्ये ठेवली म्हणून.
ही बी बरोबर अशी झालं ना. हात लागेल ना स्पंज.
चांगला फिरवला आदू इकडून तर खायला आवाज धावत धावत आला इकडे. आता इकडे बघ इकडे. हा, आता धावत धावत का आला का नाही? हे पळत गेला आता तो, पळाला पळाला बघ. आदो. पिंड्या. पिंड्या. आपण टाकलं जाव. टपली मारू, टपली मारू घ्या. येऊच राहिले की एकच राहिले? राजा गुतलास तू.
मारून दे ना.
अरे इथून मग तिथून जाय ना पहिले.
म्हणजे कसं माहिती का पन्या, ही गाठ खुली झाली ना, तुला दाखवतो मी.
हा हा हा, दाखव म्हणा.
समजला का पन्या?
हा, समाज.
हे आता गोबी करायला लागला पन्या, काय करणार? ती.
हम्म.
विष्णवे नमो नमः, विष्णवे नमो नमः. दोघांनी हातामध्ये अक्षता
तर गाईज, तुम्ही बघू शकता राजकाटे व्हिडिओ एडिटिंग करताय
प्राणाय व्यानाय उदानाय समानाय परब्रह्मणाय 19 3 वेळा. परब्रह्मणाय नमो नमः.
आणि चैतन पाटील.
उत्तराहस्तमुखं रौचयं च समर्पणमस्तु महागणाधिपतये नमो नमः.
भाई, काय टाइम लागेल व्हिडिओ एडिट करायला?
जाईल अजून 5-6 मिनिटं जातील.
5-6 मिनिटं ना. तर काय आता फायनली व्हिडिओ राजकाटे बनलेली आहे. तर काय तुम्ही बघू शकता राजकाटे आणि सुंदर अशी व्हिडिओ.
बाकी आहे व्हिडिओ बनवायची.
बाकी आहे का?
अजून बाकी आहे, चालू आहे.
भाई, व्हिडिओ भारी बनले राजकाटेने. बघ आपल्या.
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी,
रूप पाहता पाहता लोचनी,
लोचनी,
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी,
लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
प्रतीक.
त्याला जा दे तो मेन आहे. काम करतो का बसले?
तर काय तुम्ही बघा, इथं प्रतीक पाटील पहिलेच पंक्तीला बसले जेवायला. बोलतो सगळं यावल. रेश्मा, रेश्मा, इकडे बघ, फक्त इकडे बघ, काही नाही करीत. जेवला का?
नितीन भाई.
दोनदा जेवला, जेवला पळाला बघ.
तुला आणता ना बंधू.
गुरुदा अख्ख्या पाहिजे तान तर बघ पडली पाणी पडली.
घराने येऊन जमा करून ठेवले आणि घराने येऊन जमा करून ठेवले.
<laughs> गुरुदा पाणी आणून दे. तर गाई तुम्ही बघू शकता बायांचं गाणी बोलण्यासाठी आले विठ्ठल कोळेवाड्यातून.
पहिला गणवी नमू कोणाला, पहिला गणवी नमू कोणाला, पहिला गणवी नमितो माझे माझे गणपती देवाला, पहिला गणवी नमितो माझे. दुसरा गणवी नमू कोणाला, दुसरा गणवी नमू कोणाला.
लाव चल, धर माझी, धर माझी, धर होती मी.
ए लावू का?
मग लाव चल ना.
लावू ना मग.
लावू ना मग काय नाही फेलो यो.
साई लावतो साहिल. ए लेट लेट काम का दादा? मेंटल स्टार्टच आहे ना माझा, चालूच आहे ना.
गाईस, तर आता यांचा सन्मान आम्ही करत आहे, बघू शकतो आम्ही. त्यावेळी खूप चांगले असे गाणी बोलले. हे कोण आहे हो सायला का?
तर गाईज, ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.